तर मॅडम, आजचा काय प्लॅन आहे, काय बनवणार आहे तुम्ही?
आजचा प्लॅन आहे मटर पनीर, ते पण चुलीवर.
चुलीवर, ओके. तर मित्रांनो बघू शकताय, आज आपण बनवणार आहे मटर पनीरची भाजी एकदम धाबा स्टाईल. जसे आपल्याला धाब्यावरती मटर पनीर भेटतं त्या पद्धतीने आपण मटर पनीर आज चुलीवर बनवणार आहे. चुलीवरची एक खास आणि वेगळी टेस्ट असते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, कशा प्रकारे मटर पनीर बनवायचं आहे ते संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघू शकताय, 2 मोठे कांदे आपण चिरून घेतलेले आहेत, 2 मोठे इथे टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहेत, 2 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. इकडे बघू शकताय आलं चिरून घेतलेले आहेत आणि इकडे आपण एक लसणाची गड्डी सोलून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य दिसतंय तुम्हाला. हे आपण इथे कढई ऑलरेडी आपण ठेवलेली आहे आणि चांगल्या प्रकारे ते गरम पण झालेली आहे चुलीवरती. तर हे सर्व साहित्य आपण इथे भाजून घेऊया. म्हणजे अर्धा चमच तेल आपण वतलेलं आहे हे मटेरियल भाजून घेण्यासाठी. बघू शकताय अगोदर कांदा आपण भाजून घेत आहे. कांदा आपला चांगला भाजलेला आहे. तर आता आपण लसूण भाजून घेऊया. चुलीला तुम्ही जाळ बघू शकता, एकदम मस्तपैकी जाळ लागलेला आहे चुलीला. आता आपण हे मिरच्या भाजून घेऊया याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये आले टाकून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. बघू शकताय जे आपण सर्व साहित्य घेतलेलं चिरून ते आता सर्व ह्याच्यामध्ये साहित्य आपण भाजून घेत आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण एकदम थोडंसं मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये. लीड पॅन झाकून घेऊया 2 ते 3 मिनिट. तर बघू शकताय 3 मिनिट झालेले आहेत. बघा चांगल्या प्रकारे हे साहित्य भाजलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेऊया. तर बघा हे साहित्य आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून त्याची प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला. थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर पण आपण टाकून घेऊया. तर चला लगेच आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमच हळद टाकून घेऊया, 1 चम्मच धना पावडर टाकून घेऊया आपण, 1 चम्मच लाल तिखट टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. घरगुती तिखट आपण 1 चम्मच टाकून घेऊया याच्यामध्ये, घरगुती बनवलेलं तिखट आहे हे. आता हे व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेऊया.
पनीरला चांगली टेस्ट येण्यासाठी जे आपण मटर पनीर बनवत आहे त्याच्यासाठी ह्या जो मसाला आहे हा व्यवस्थितपणे भाजून मिक्सचर करून घ्यायचा आहे. एकदम अशी धाबा स्टाईलने आपलं हे मटर पनीर बनत आहे, बघू शकताय. असं स्वतः तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा. हॉटेलवर, धाब्यावर, रेस्टॉरंटवर जायची गरजच पडणार नाही तुम्हाला. आपण गरम पाणी ओतून घेऊया. ग्रेव्ही तयार होण्यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. चांगली शिजणार आहे आता. बघा, हे जी ग्रेव्ही आहे चांगली शिजलेली आहे. आता ह्याला तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी ओतून घेऊया. जेवढी ग्रेव्ही तुम्हाला बनवायची आहे पनीरची तेवढं तुम्ही पाणी अंदाजाने टाकू शकता. बघा, ह्या ग्रेव्हीला आता उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हे शिजवून घेतलेलं मटर जे आहे ते टाकून घेऊया. याच्यामध्ये एक वाटी आपण ह्याच्यामध्ये मटर टाकून घेतलेला आहे. थोडंसं याला 2 मिनिट झाकून ठेवूया. चला, ह्याच्यामध्ये लगेच आपण आता पनीर टाकून घेऊया. तर बघू शकताय, पनीर, मटर आणि ग्रेव्ही हे सर्व आपण व्यवस्थितपणे ह्याच्यामध्ये आता मिक्सचर करून घेतलेलं आहे. चवीपुरतं याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता हे आपण हे झाकून घेतलेलं आहे. 2च मिनिटांमध्ये आपले हे मटर पनीरची भाजी आपली तयार होते. तर बघू शकताय, मटर पनीरची रेसिपी आपली आता तयार झालेली आहे. थोडीशी याच्यामध्ये गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघा किती मस्तपैकी हे मटर पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे फायनली.